शिवस्मारकतर्फे जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं दिनांक दहा जानेवारी रोजी आयोजन करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळातर्फे बुधवारी दहा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता शिवस्मारक सभागृहात कैलासवासी अनंतराव कुलकर्णी जिल्हास्तरीय स्मृती वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती शिवस्मारकचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर यांनी पत्रकार परिषदेत दिली. स्पर्धेचं हे पंचवीसावं वर्ष आहे. शालेय आणि महाविद्यालयीन गटातून ही स्पर्धा होणार आहे. शालेय विद्यार्थ्यांसाठी पाचवी ते सातवी आणि आठवी ते दहावी असे गट असतील, तर महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी एकच गट असणार आहे. पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रभू श्रीराम एक प्रेरणा, महाराष्ट्रातील थोर संत, माझी आई मी शेतकरी बोलतोय हे विषय असणार आहेत. तर आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी राष्ट्राचे आदर्श प्रभू श्रीराम, शिवचरित्र एक संस्कार, सुसंवादाचं कुटुंबातील महत्त्व, माझ्या स्वप्नातील भारत हे विषय असणार आहेत. तर महाविद्यालयीन गटासाठी अयोध्या जागतिक तीर्थ, राष्ट्राची प्रेरक शक्ती शिवराय, मतदान राष्ट्रभक्तीचं साधन, पर्यावरण आणि शाश्वत विकास हे विषय असतील. स्पर्धा मराठी आणि हिंदी भाषेत होणार असून प्रत्येक स्पर्धकाला आठ मिनिटांचा वेळ दिला जाणार आहे. प्रत्येक गटातून प्रथम तीन बक्षिसं देण्यात येणार असून अनुक्रमे तीन हजार, दोन हजार आणि एक हजार रुपये स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र असं पारितोषिकाचं स्वरूप असेल. प्रवेशिका स्वीकारण्याची अंतिम मुदत आठ जानेवारी असणार आहे. या निःशुल्क जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत अधिकाधिक शाळा महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवावा असं आवाहन शिवस्मारकचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर आणि स्पर्धा प्रमुख धनंजय कुलकर्णी यांनी यावेळी केलं.
शालेय या महाविद्यालयीन असे आपण हे जे स्पर्धा घेतो यामध्ये आतापर्यंत नऊशे पासष्ट विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. मुलांमध्ये एक प्रकारचं व्यासपीठावर उभं राहण्याचं डेअरिंग यावं, बोलण्याची थोडीशी सराव व्हावी, विषय मांडणी कशी करावी याचं थोडक्यात एक अभ्यास होईल, असे अनेक विषय म्हणजे मुलं स्वयंस्फूर्तीनं कुठेही बोलायला उभे राहू शकतील असं त्यांचा एक विकास व्हावा अशा उद्देशाने या स्पर्धांचं आपण आयोजन करत असतो.
या पत्रकार परिषदेला सचिव गंगाधर गवसणी, शिवस्मारकचे संचालक प्राध्यापक देवानंद चिलवंत, व्यवस्थापक मल्लीनाथ भटकर उपस्थित होते.